नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला तर मी काल म्हणलंच की आमच्या इथं गोचड्यांचं प्रमाण खूप आहे. तर गोचड्यांसोबत पिसांचं पण प्रमाण खूप आहे. तर सगळ्यात जास्त आमच्या फकड्याच्या अंगावर ना पिसा होत्या. तर मम्मीने व्हिडिओ बघितली, त्याच्यात ते बोकड्याचे केस कापत होते, तर मम्मी पण केस कापतीये पिसा कमी करण्यासाठी.
अगं काय खाऊ का काय?
तुम्ही कधी असं केलंय का मित्रांनो?
फकडे शायनिंग बाज दिसला पाहिजे बरं का असं.
किती शांत उभा राहिलाय बघा तो.
मशीन घेतलं पण बाऱ्या वरडना.
आमच्या फकड्याचे केस ना इथं बघा, इथं इथं दिसतात तुम्हाला कसे लाल लाल होते केस, खूप छान म्हणजे. आणि आता वरून कसे सफेद झाले, जसं की आमचा फकड्या आता म्हातारा झालाय आता. <laughs> दीड वर्षातच, दीड वर्षाचा असेल ना?
हम्म. फकड्याच्या केसांची पण कशी जटा जात.
मोठेच तेवढे केस आहेत ना.
बरेच दिवस झाले आंघोळ नाही गेला.
काय मित्रांनो, किती पण यांची साफसफाई ठेवली तरी जनावरे, त्यांचं मुतणं, त्यांच्या लेंड्या, म्हणजे रोजच्या रोज जरी साफसूफ केलं ना तरी पिसा म्हणजे होतातच. आमच्या सगळ्या जनावरांपेक्षा म्हणजे बघा ह्यांचे केस बघा, केवढी केवढीशी केस आहेत. यांची पण एकदम बारीक बारीक केस आहेत. तशी आमच्या फकड्याची सगळ्यात मोठी मोठी केस आहेत ना, म्हणून त्याची केस कापतीये मम्मी.
फकड्या ठचका ठुचका नको न- कापायला, नाही तर परत तुम्हाला शिंग मारशील.
त्याला काय पोरी बघायला जायचंय का?
बारीक कैची काय नाही.
हिला बघा.
बस तरी.
किती केस कापली एवढी एवढीशी म्हणता म्हणता.
हिचं नाक कापीन बरं का मी आता.
ठीक आहे मित्रांनो, आता सगळे केस कापायचे टाईम लागल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. धन्यवाद.